नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मुळ्याची भजी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची भजी खाल्ली असेल, पण अशा प्रकारे किंवा मुळ्याची भजी खाल्ली आहे का नाही ना? तर आज आपण बनवणार आहोत मुळ्याची भाजी. मी मुळा स्वच्छ साफ करून धुवून घेतला आहे आणि त्याचे असे दोन भागात पीसेस करून घ्यायचे आहेत.
मुळा दोन भागामध्ये कापून घेतल्यावर मधून पुन्हा असं याला कट करून घ्यायचा आहे. हा बघा अशा प्रकारे, आणि उभा पकडून त्याला पातळ असे पीस करून घ्यायचे आहेत. तुम्ही विळीवर पण असे पातळ तुकडे करून घेऊ शकता. हे बघा अशा प्रकारे पातळ कापून घ्यायचा आहे मुळा. मुळा पातळ कापून घेतल्यावर मुळ्याच्या चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे मुळ्यामध्ये आणि व्यवस्थित मुळ्याला मीठ लावून घ्यायचं आहे. मीठ लावून झाल्यावर त्याला 5 मिनटं ठेवून द्यायचं आहे असंच. मुळ्याची आपल्याला भजी बनवायची आहे, त्यासाठी मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 4 चमचे बेसन घेतलं आहे. पाव चमचा आलं लसूण पेस्ट घ्यायची आपल्याला, लाल तिखट पाव चमचा टाकायचा आहे, हळद टाकायची आहे जराशी आणि बेसनच्याच चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. चिमूटभर सोडा टाकला आहे, जास्त सोडा टाकायचा नाही आहे. मिश्रण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या आतमध्ये गुठळ्या राहताने त्यासाठी व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, बेसनचं मिश्रण जास्त पातळ पण नको आहे आणि घट्ट पण नको आहे, मीडियम साईजचं असं बॅटर बनवून घेतलं पाहिजे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर कापून टाकायची आहे बारीक बारीक. कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलात तरी चालेल. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कोथिंबीर टाकल्यावर व्यवस्थित ते पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला भजी बनवायला घ्यायची आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवलेलं. तेल गरम झालं आहे. आता आपल्याला एक एक करून अशी भजी बेसनमध्ये व्यवस्थित कोटिंग करून त्याच्या तेलामध्ये तळायला सोडायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे.
एका मिनिटातच मुळ्याच्या भज्यांना दुसऱ्या साईडने परतून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने मस्त अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया आपण. मस्त अशी मुळ्याची भजी आपली तळून तयार आहेत. अशाच प्रकारे मी बाकीची सर्व भजी तळून घेते आहे. हे बघा, आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. मस्त अशी गरमागरम मुळ्याची भजी बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि कविता's स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.